एक दिवस रुक्मिणीचा आणि भगवंताचा संवाद सुरू झाला. देवाला वाटलं एवढ्या पत्न्या आणल्या घरामध्ये, पहिली पत्नी जी असते ना तिचा अधिकार मोठा असतो, तिने ठरवायचं दुसरी आणायची की नाही. कळते का तुम्हाला? हा, तिने ठरवायचं दुसरी आणायची का नाही, तिच्या सिग्नेचर शिवाय दुसरी आणूच शकत नाही आता. आणि जर आणली तर 498च आहे, <laughs> मग खैरच नाही बाबाची. आणि तसंही दोन बायकां फजिती ऐका, काय कमी आहे का फजिती? आमचे बाबा त्या ठिकाणी विनोदाने सांगायचे बरं का, ते म्हणायचे एकदा काय झालं, एक ब्राह्मण बाबा दक्षिणा आणण्यासाठी गेले शेजारच्या गावामध्ये आणि दक्षिणा गोळा करून झाली, सर्व दक्षिणा गोळा करून झाली. एक सुंदर स्त्री ब्राह्मणाबरोबर घरी आली, पंडिताबरोबर घरी आली. घरी आल्याच्या नंतर घरच्या पत्नीने विचारलंच नाही कुठून आलात काय आलात. आल्याबरोबर पाणी दिलं, चहा दिला, संध्याकाळचं जेवणही झालं. पण बायकोला काही रात्रभर झोप आली नाही. तिला वाटायचं ही कोण आहे. विचार करा, साधा मिस कॉल आला तर रातभर झोपत नाही आणि मेसेज आला तर मोबाईलच फोडते, तुकडाच, परत डिस्प्लेच भेटत नाही. आता ती रात्रभर झोपली नाही, विचार करू लागली ही कोण असेल कोण असेल. पंडिताची पत्नी सकाळीच उठली आणि त्या पाहुण्या बाईला विचारू लागली, ओ बाई काय कितीक दिवस मुक्काम आहे? ती म्हटली आता कायमचाच मुक्काम आहे. म्हटले कस काय? म्हणे कालच यांचं माझं लग्न झालंय, दुसरं यांचं माझं लग्न झालंय. आता असं म्हणल्यानंतर सवत घरात आणल्यानंतर आरतीचं ताट केलं असेल का? जय देव जय देव जय माझी बायको, तू सांगे का मम्मी तुझा ऐको, जय देव जय देव अशी म्हटली असेल का? नाही. सवत कशी असते माहिती आहे ना तुम्हाला? दोघीचे भांडण लागले, उचल की टाक उचल की टाक उचल की टाक. हा, सवतीचे भांडण माहिती आहे ना तुम्हाला? माहिती आहे की नाही सवती सवतीचं भांडण? आणि ज्याला माहित असेल त्याने वर हात करा बरं. अ मावशी, वा, एकच हात केलाय, वा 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 वा. नाही, एखादीला का होईना माहित पाहिजे ना थोडंसं, बाकीच्यांना सांगते मग ती. <laughs> जर कुणालाच माहित नसेल तर मग अवघड आहे ना. सवती सवतीचं भांडण लागलं, जसं की सासू सुनाचं भांडण, वर फटकळ तोंडान, सासूने सुनाच्या कानाखाली मारली, सून पण सासूच्या कमरेला चावली.
असं दोघीचं भांडण लागलं. पंडित म्हणला, बाबा म्हटलं भांडू नका, दोघींची व्यवस्था केलेली आहे. अगोदरच्या पत्नीला वरच्या ताळामध्ये ठेवलं, खालच्या ताळामध्ये ठेवलं आणि नवीन आणलेलं पार्सल वरच्या ताळामध्ये. डिस्टर्ब करू नका, बसा खाली. म्हटली ही नवीन आहे, जरा वरच्या ताळामध्ये वरच्या मजल्यावर ठेवू, जरा व्यवस्था तिकडं चांगली आहे म्हणून तिला वरच्या ताळामध्ये ठेवलं. आता बाबाची वाटणी राहिली. गावचे पाटील आले, पाटील आणि बाबाची वाटणी करू लागले. बाबा एक महिना खालच्या पत्नीकडं राहायचं आणि एक महिना वरच्या पत्नीकडं राहायचं. तेव्हा संक्रांतीचा सण आला, आता येणारच आहे. संक्रांत कधी येते, कशावर येते हे कुणाला माहीत असतं? ते सकाळीच उठलं, पंचांग पाहिलं, आज संक्रांत आहे. तो म्हटला तिने कसा मेकअप केला कसा नाही, तिची पहिली संक्रांत आहे ना, म्हटला जरा बघूनच येतो, म्हटला दमच निघाना त्याला. दोन पायऱ्या चढल्या, तिसऱ्या पायरीवर पाय देणार, खालची पत्नी पळतच आली आणि त्याचं तंगडं धरलं. माझ्याकडचा महिना चालू आहे, वर कुठं चाललाय बोंबलत. वरची मोबाईलच्या नादात आली आणि तिने वरच्यावर त्याची शेंडी धरली. ती वर वडते, ही खाली वडते, ती वर वडते, ही खाली वडते. खालची जरा तब्येतीने बरी बुरी होती, तिने जसा झटका मारला तसाच ब्राह्मण खाली आला आणि मग ब्राह्मणाच्या वरून बसली. तेवढ्यात एक शेजारचं येडं आलं आणि त्या बाबाला विचारतंय, ओ बाबा आज संक्रांत कशावर आहे? तो म्हटला दिसाना का माझ्या छाताडावर बसली. म्हणे आज काय खाणार आहे? म्हणे दिवसभर दोघीचा मार खाणार आहे, बाकी खाण्यासारखं काही नाही. बसा खाली, ते तिकडं द्या वाटलंच त्यांना. अशी अवस्था आहे प्रपंचामध्ये. माझ्या बहिणाबाई गोड वर्णन करतात. माझ्या बहिणाबाई म्हणतात, प्रपंच मोठ्याचा असू द्या नाही तर छोट्याचा असू द्या. बसा ताई, प्रपंचच आहे तो. जुने लोक म्हणतात हे पळसाला कुठं गेलं तर हा तीन पानं नाही का.
तीनच पान.
माझ्या बहिणाबाई गोड वर्णन करतात. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. अरे संसार संसार असा हा संसार आहे. आमचे एक महाराज दोन कीर्तन करून घरी गेले. आता एका कीर्तनाचं किती नारळ भेटतं? एकच नारळ. आणि दोन कीर्तन करून दोन तीन कीर्तन केले, घरी गेले आणि एकच नारळ बॅगीमध्ये. पत्नी जशी किचनमध्ये गेली की लाटणंच आणलं.
किती कीर्तन केले? ते म्हणलं 3 केले. ती म्हणली एवढं एकच नारळ कसं काय, बाकीचे कुठं गेले होते नेमकं तुम्ही, खरं सांगा. असा प्रपंच आहे. रुक्मिणी मातेचं त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाला कौतुक वाटलं, जिचा फार मोठा अधिकार आहे. अगदी लग्न झाल्यापासून पाहतोय, 20 वर्ष झाले लग्नाला, पण 20 वर्षामध्ये माझ्या रुक्मिणी मातेने रागवल्याला मला कळतच नाही. रागवली नाही माझी रुक्मिणी, रागवत नाही. आज मी रुक्मिणीला राग आणून देणार आहे. आज रुक्मिणीला राग आला पाहिजे असं मी काहीतरी करणार आहे. भगवंत त्या ठिकाणी तोंड पाडून बसले, उदास चेहरा केला. रुक्मिणी माता त्या ठिकाणी विचारते, महाराज भगवान आपण का उदास आहात? माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ करा देवा. हो चूक झाली तुझ्याकडून. देवा काय चूक झाली माझ्याकडून सांगा देवा मला, मी परत अशी चूक करणार नाही, सांगा. आता देव त्या ठिकाणी परीक्षा घेऊ लागला, हिला राग येत नाही का बघू म्हणून. देव म्हटलं पहिली चूक झाली माझ्याबरोबर लग्न केलं. पहिली चूक कोणती झाली की माझ्याबरोबर लग्न केलं. एवढे राजे महाराजे होते, स्वयंवर चालू होतं आणि इकडं मंदिरातून आला तुम्ही माझ्याबरोबर, पहिली चूक झाली. मला कोणी म्हणतं नंद राजाचा आहे, कोणी म्हणतं वसुदेवाचा आहे, माझ्या बापाचा तपास नाही, तरी माझ्याबरोबर लग्न केलं, दुसरी चूक. आणि तिसरी चूक अशी आहे, माझे एवढी शत्रू आहेत की मला समुद्रामध्ये घर बांधून राहावं लागलं भीतीपोटी, तरी तुम्ही माझ्याबरोबर लग्न केलं, का असं केलं? देवाला वाटलं रुक्मिणीला राग येईल, पण देवाचं असं म्हणणं ऐकलं आणि रुक्मिणी चक्कर येऊन पडली. नंतर देवाने उठवलं आणि देवच माफी मागायला लागला, देवी जर माझ्याकडून चुकलं असेल तर मला माफ करा. रुक्मिणी म्हटली नाही नाही, तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं देते. तुम्ही म्हणाला तुमच्याबरोबर का लग्न केलं? देवा मी याच लग्नाचं काय सांगू तुम्हाला, पण जन्माजन्मापासून तुम्हीच माझे वर आहात, तुम्ही माझे पती आहात, म्हणून मी तुमच्याबरोबर लग्न केलं. तुम्ही म्हणालात नंदराजा बाप आहे का वसुदेव बाप आहे, हा प्रश्न पडला तुम्हाला, कारण तुम्ही परब्रह्म आहात, तुम्हाला कोणीच बाप नाही, तुम्ही अजन्म आहात. काय प्रश्नाचे उत्तर आहेत महाराज. अंग नावाचा मनी तिच्या बापाचा आहे ना, म्हणून ती रुसते. भगवंताचं दास होता आलं पाहिजे, भगवंताचं बॉस कोणी होऊ नये, कारण दास झालं की आनंद मिळतो, बॉसाला आनंद मिळत नाही. एकदा पांडवांनी एक महायज्ञ ठेवला, राजसुयोग नावाचा यज्ञ आहे तो. जरासंधाला बोलवलं, त्या ठिकाणी जरासंधाला मारायचं राहिलं होतं, पण आज जरासंध तसा येणार नाही. अर्जुनाने पंडिताचं रूप घेतलं, भीमाने ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि अर्जुनाच्या भीमाच्या हाताने त्या ठिकाणी जरासंधाला मारल्या गेलं. पण काय करावं, जरासंधाचे तुकडे केले तर ते परत जुळायचे, पण देवाने खुणवलं जरासंधा मारायचं कसा. भीमदादा इकडं बघा, हा तुकडा इकडं इकडं टाका आणि याचा तुकडा तिकडं टाका, असे दोन तुकडे केले आणि जरासंधाला मारलं. त्या यज्ञामध्ये त्या ठिकाणी शिशुपाल सुद्धा आला आणि त्याला राग होता देवाचा, शिशुपाळाला राग होता, तो शिव्या द्यायचा सारखा, कारण रुक्मिणी याने नेली होती ना. <laughs> हा, शिव्या द्यायचा. अर्जुन म्हणायचा, देवा तू जर त्याला मारत नसेल तर मी मारेल बर का त्याला, देवा मी मारेल. देवाने सांगितलं नाही, आतापर्यंत 100% गुन्हा झाला नाही, एकदा 100 भरले का मग मारतो. शिशुपाल शिव्या द्यायला लागला, 99 झाल्या, शेवटची राहिली. शिवी दिल्याबरोबर सुदर्शन चक्राला आदेश केला आणि जरासंधाचं शिशुपालाचं मुंडकं धडा वेगळं केलं. मला वाटतं असे बरेच राक्षस माझ्या भगवंताने त्या ठिकाणी संपवले. आणि ज्यावेळेस आता सुभद्रेचं आणि अर्जुनाचं लग्न व्हायचंय, पण बलराम दादाने दुर्योधनाला शब्द दिला होता. अर्जुनाला सांगितलं वेश बदलून येऊन घेऊन जाय. अर्जुन आला आणि घेऊन गेला. बलराम दादा म्हटले कोण आला होता? म्हणे एक साधू होता. भेटू दे म्हणला, लयच मारतो मी त्याला. <laughs> मग हकीकत सांगितली देवानी, भैया मी तुम्हाला विचारलं नाही, परंतु आपली त्या ठिकाणी सुभद्रा मी अर्जुनाला दिली. अशा पद्धतीने काय त्या दोघांचं प्रेम आहे. द्वारकेमध्ये हा आनंद आहे. पण इकडं जे भगवान श्रीकृष्णाचे मित्र आहे सुदामजी, त्यांच्या घरामध्ये दारिद्र्य आहे, दुःख आहे. पत्नी एक दिवस बोलायला लागली, आपल्या मित्राचं भूषण सांगता तुम्ही, जा त्या मित्राकडं, आपली गरिबी घालवा. सुदामजी आनंदित झाले, म्हटले यामुळे तरी प्रपंचामधून मला पत्नी देवाकडे पाठवते. आणि सुदामजी त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाला भेटण्यासाठी निघाले.
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा. जाते जाते मुख से हरे कृष्ण रामा, जाते जाते मुख से हरे कृष्ण रामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा. तंदूर की पोतली बदन में दबाए, लोटा और थाली गले लटकाए. जाते जाते मुख से हरे कृष्ण रामा, जाते जाते मुख से हरे कृष्ण रामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे कृष्णा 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 हरे हरे, कृष्णा कृष्णा हरे हरे, कृष्णा कृष्णा हरे हरे.